नमस्कार. मनोरंजन विश्वातून यावेळी अतिशय वाईट बातमी समोर आली आहे. चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते satish shah यांचे निधन झाले आहे. त्यांनी वयाच्या 74व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. मिळालेल्या माहितीनुसार हिंदुजा रुग्णालयात आज दुपारी त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांनी आजवर हम साथ साथ है, चलते चलते, मुझसे शादी करोगी आणि मैं हूं ना यांसारख्या चित्रपटात भूमिका साकारल्या होत्या. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत 200हून अधिक चित्रपटात भूमिका साकारत प्रेक्षकांचा एक मोठा चाहता वर्ग निर्माण केला होता. एवढंच नाही तर त्यांनी साराभाई वर्सेस साराभाई या मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारली होती, ज्यात त्यांनी इंद्रवदन साराभाई ही भूमिका साकारली आणि ही भूमिका देखील प्रचंड गाजली. मात्र त्यांच्या निधनाची बातमी समोर येताच त्यांच्या असंख्य चाहत्यांची मने दुखावली गेली आहेत. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे या प्रसिद्ध दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.